या जमल्यानं प्रत्येकानं शंभर मतं जर आणली तर समोरचा परत कधी आपला नाद करणार नाही. प्रत्येकानं ही शपथ घ्या की आपण जे मतदान करणार आहे ते निलेश राणेंना मतदान करण्यापेक्षा आपण राणे साहेबांना मतदान करणार आहे. ही भूमिका जर तुम्ही घेतली तर एकही मत आपलं फुकट जाणार नाही. कारण राणे साहेबांच्या स्वप्नातलं मालवण जर तयार करायचं असेल तर निलेश राणेंची शिवसेनाच या नगरपालिकेवर आली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आमचे राजेशजी मोरे इथं आलेले आहेत, त्यांचा पायगुण चांगला आहे, त्यांना मी अनेक दिवस ओळखतो. ते रत्नागिरीमध्ये माझ्या मतदारसंघात संपर्क प्रमुख होत-, म्हणून होते, तिथं आम्ही जिंकलो. राजापूर लांजाला होते, तिथं आम्ही जिंकलो. दीपक केसरकरांकडे होते, दीप-, दीपक केसरकर तिथं जिंकले. आता ते इथं आलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचा पायगुण अतिशय चांगला आहे. राणे साहेब नाही, तीन तारखेपर्यंत नाही, त्यांना सांगितलं आता ज्या ज्यावेळी निलेश राणेंची कुठची पण निवडणूक असेल आमच्याकडे नाही आला तरी चालेल, इथंच थांबा, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण निलेशजी, अजून एक तुमचं मनापासून कौतुक करतो. राजकारण होतं, होत राहतं, राजकारणामध्ये कटुता निर्माण होते, पण ज्या पद्धतीनं तुम्ही हा sindhudurg जिल्हा हँडल करताय शिवसेना म्हणून, त्याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आज शिवसेना वर्षभरापूर्वी ह्या sindhudurg मध्ये काय होती ते आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण तुम्ही ज्यावेळी सक्रिय झाला, मी अनेक वेळा हे वाक्य बोललो की राणे साहेबांसोबत काम करणारे दत्ता सामंत असतील, संजय पडते असतील, राजन तेली असतील, आमचे काका कुडाळकर असतील, भविष्यात सतीश सावंत पण असतील, मला माहित नाही, त्या सगळ्यांना परत एकदा एकत्र आणण्याची ताकद कुठच्या राण्यांमध्ये आहे तर ते निलेश राण्यांमध्ये आहे, त्यांनी पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध करून दिलंय. आणि म्हणून जास्त वेळ मी आपला घेत नाही. धनुष्यबाणासमोरचं बटन आपण सगळ्यांनी मिळून, अं, दाबावं, ममताताईंना नगराध्यक्ष करावं, आमच्या सगळ्या वीस उमेदवारांना नगरसेवक करावं. आणि जाता जाता ममताताई तुम्हाला एक मी विनंती करतो, आज तुम्ही नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालेल्याच आहे जसं माझं मत आहे, पण नऊ वर्षानंतर ही बहुतेक निवडणूक होते. ज्यावेळी नगराध्यक्ष म्हणून तुम्ही बसाल, एक वर्षाचा निलेशजींच्या नेतृत्वाखाली एक विकास आराखडा तयार करा आणि माझी या शहरातली एकही महिला भगिनी व्यवसायापासून वंचित राहणार नाही यासाठी पुढाकार घ्या. तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्या सोबत आहे. माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे, जी पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. प्रत्येक महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभी करू शकते, प्रत्येक तरुणाला ती स्वतःच्या पायावर उभी करू शकते. निलेशजी, तीन तारीख झाल्यानंतर तुम्ही सांगाल त्या दिवशी माझ्या मुंबईचे सगळे अधिकारी ममताताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी येतील.